घर लुटण्याच्या उद्देशाने गॅस दुरुस्तीच्या बहाण्याने घरात घुसलेल्या दोन युवकांचा लोहारा ग्रामस्थांनी डाव उधळला आहे. पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील लोहारा या गावात आज दिनांक तीस मार्च शनिवार रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास भवानी गल्लीमधील एका घरात अज्ञात दोन युवकांनी अनधिकृतपणे प्रवेश करत आम्ही गॅस दुरुस्ती करणारे आहोत असा बहाणा सांगितला व घरातील महिलेकडे पैशांची मागणी करताच घरातील महिलेला त्यांचे हालचालींवरील संशय बळावल्याने महिलेने घराबाहेर धाव घेत परिसरातील ग्रामस्थांना व युवकांना आवाज देताच परिसरातील ग्रामस्थ एकत्र होत दोघेही युवकांना जाब विचारल्याने त्यांना उत्तर सूचनाशी झाले व आपण पकडले गेलो असे लक्षात येताच त्यांची पडताभुई थोडी झाली. ग्रामस्थांच्या मदतीने घर लुटण्याचा डाव हाणून पाडण्यात आला आहे. घटनेची माहिती पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला देताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून संबंधित संशयी लुटारू दोघे युवकांना पुढील सखोल तपासासाठी पोलीस चौकीत नेण्यात आले असल्याची माहिती प्राप्त होत आहे. तर या घटनेने परिसरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे.